काय सांगू दादा तुला, सकाळचा गेला गा, वाट पाहून पाहून गेले डोळे सुजून. हा माझा बेवडा नाही आला अजून गा, हा माझा चंद्र्या नाही आला अजून. कोटी गेला कोणा नालीत पडला असेल, कोणाला काय नाही. त्या दिवशी त्या नालीत कडे पडला होता, याले चार पाच कुत्रे मस्त पाणी पाजले. बापा तो भाऊ अंगण खांद्यावर उचलून घरी तर तो सांगत होता, असं कुठे माणूस राहते का? माणसं जातीने कसा चांगला राहावा, आपल्या घरी चांगले कामं करावा, खावा प्यावा झोपावा, पण तसं नाही. चला तिकडे नालीत पाणी प्यावाला. आता एक कोटी जाऊ याले पाहाले राव नाही याला तर नको येऊ घरी, मी आपला काम धंदा करतो, मुगी मुगी झोपून जातो, का करायचं.
एक, दोन, तीन.
हा का एक दोन तीन
हा, व्यायाम करत आहो, याच्यानं माणसाला स्टॅमिना येते.
गाव हा एक दोन तीन. या वयामध्ये स्टॅमिना वाढवून कोणते वंश दिवे लावायला जाणार आहेस तू?
ए, चंद्रे, मला दिवा नाही पाहिजे, मला फक्त एकच वंशाचा दिवा पाहिजे, समजलीस का? हो.
मस्त दिवे लागतील ना तुझ्या घरी, दिवसभर ढोसणार ढोसणार, रातभर तुझा झोपणार झोपणार.
हं? हं. तर काय झाला?
का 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 झाला?
चल
कोटी चल
दिवे
चाल येऊ मी
ना
बाबा.
काल येऊन तर भरताचे वांगे खावायला बिलकुलच बैठा करत ना. चल ना,
लोक पाहिजे
जाऊ दे, पाहू दे ना का. आम्ही आमच्याच घरी येऊ का, लोकांच्या घरी गेलो का? चंद्रे, काय तुला सांग का आनंदाची गोष्ट, आता मी दारू पाणी सोडलो आहे.
कोणती गोष्ट? अ?
हो हो हो, दारू पाणी सोडलो, पण बेटा नाही का सोडलो तेव्हापासून ढिला ढिलाच लागतंय.
हो खरं? माझ्या नवऱ्या दारू सोडला ना बाई, माझ्या नवऱ्याची दारू सुटली बाई.
हो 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 हो, या बाजूच. हा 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 हा
हा मस्त झालं ना माझा नवरा. आता घरीच राहायचा, कोटी जायचा.
हो हो, घर पाय चंद्रे, आता आपण एक काम करू. हा, आपण कोणत्याही कामाधंद्याला लागू मस्त. हा, कामाधंद्याला लागलो आपल्याला पगार पाणी भेटला पाय, पगार पाणी पाय, पगाराची गोष्ट आठवण आली ना, एक आठवलं बाय, मी आता त्या गल्लीतून जात होतो.
म्हणजे माझ्या सासूला गेला तू, त्या तिच्याकडे गेला असेल, तुला काय लाज माहित आहे?
अहो नाही गेलो भाई तुझ्या सांगतो का?
तुला उदाहरण सांगत आहे का म्हणजे का सवतीकडे जाणं होते का? मी त्या गल्लीतून जात होतो. आता त्याचा एक तो माणूस होता दारू पिणारा, तो त्या दारूवाल्याला म्हणते मला दारू दे म्हणते. ते म्हणते पहिले तू आपली उधारी दे म्हणते, मग म्हणते दारू देतो म्हणते. असं म्हणून त्या गल्लीचं उदाहरण काढलं तुले. जाऊ दे, मी काय म्हणतो पगार पाणी झाला हा का आपण कुठेतरी फिरायला जाऊ का?
फिरायला कुठे जाऊन फिरायला
हो आपण एक काम करू का, चपराला जाऊ का? चपराला हो
जाऊ का? नाही बापा नाही, मस्त जवान पोर, जवान पोर जात तिकडे गोवा, गोव्याला
हा पहिले अरे ग ग ग अरे वा हो तसाच करू. म्हणजे गोव्याला गेलो का आपल्याला कपड्याचा खर्च कमी येतो.
काऊन?
हो बा तिकडे ते छोटे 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 कपडे वापरतात ना, मग आपण गेलो का छोटे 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 कपडे वापरून आणि मग तिथे रेतीत फिरताना मग yeah you're the what is the going the Shiva yeah Kim Kim what noise yeah
ते कोणती भाषा अशी नाही जाऊ बाबा,
आबा त्या तिकडच्या पांढऱ्या लटाईच्या बाया नाही बोलत का?
नाही जाऊनच नाही, नाही जाऊ.
हा नाही जाऊन म्हणतेस मग कुठे एक काम करू, तू म्हणशील तिथे जाऊन, नाही जाऊ तिथे खर्च जास्त येईल नाही का? हा पण पाहिजे तुला सांगतो, हा एकदा का माझा पगार पाणी झाला हा आणि मग नोट मोजायला लागलो का पाय त्या मागाच्या त्या दारूवाल्यानं जशी त्या अंटीची घंटी वाजवलं ना तशी मी तुलाच म्हणत जाईन. <laughs> हो पाय आता पगार पाणी झाला हा नोट मोजताना तुला काय म्हणते का माहिती आहे? अगं आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उदार, गोष्ट पटली न चटकन उठली, गोष्ट पटली न चटकन उठली, अशी कथा मी गाजवली. अहो रात्रीच्या अंटीची, अहो रात्रीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, अहो रात्रीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उदार, गोष्ट पटली न चटकन उठली, गोष्ट पटली न चटकन उठली, अशी कथा मी गाजवली. अहो रात्रीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, अहो रात्रीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली.
कुणीच नव्हता ना माझ्या संग, कुणीच नव्हता ना माझ्या संग, पाहून मनाही झाली या दंग. घरात घुसलो ना खाटेवर बसलो, घरात घुसलो ना खाटेवर बसलो, लई गोष्ट मी सजवली. अहो रातीच्या अंटीची, अहो रातीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, अहो रातीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली. हा. निघाल्या गप्पा गोष्टीत चांगल्या, निघाल्या गप्पा गोष्टीत चांगल्या, नाही नाही म्हणता चांगल्याची रंगल्या. मध बोलणारी तिची म्हातारी, मध बोलणारी तिची म्हातारी, तिनं पळवीत निघावली. अहो रातीच्या अंटीची, अहो रातीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, अहो रातीच्या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली. ला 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 ला. आता तुला माऊली जीव तोषला, ओ आळू आरती बायको तुला, ओ आळू आरती बायको तुला.
थांब ना, दाखव ना खिशात काय भाव.
का बाबा आरती म्हणत होतो मी तुझी.
खिशात काय भाव दाखव.
नाही हो काहीच नाही, अहो नाही हो काहीच नाही हो.
काहीच नाही आहे का?
अरे अरे गुद गुद, अहो नाही ना हो काहीच नाही.
खरंच नाही आहे का?
अरे नाही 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 काहीच नाही आणलो मी.
नाही आहे काय?
एक दुकानही बंद होते, काहीच नाही आणलो मी.
सगळं बंदच होता का?
हो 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 नाही आणलो, काहीच नाही आणलो, काहीच नाही आणलो, काहीच नाही.
नाही, पण मला तुझ्यावर डाऊटच होता.
हा नाही आणलं बा, नाही पाय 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 हा बाय हा हा नाही आणलो, नाही आणलो नाही.
नाही आणलंस का?
आपण तसं माणूस नाही, आपण तसे धंदे नाही करत.
चांगला माणूस आपण नाही का?
हा मग का तिरे तारे तिरे
माझे
कौलं काय झालं? हा कौलं फुटले म्हणते का? इकडचे बरोबरच आहेत, इकडचे बरोबरच आहेत. नाही फुटलं चंद्र, मला उगाच वरती चढायची नको लावू.
नाही फुटले का?
नाही हो नाही फुटलं.
बेवड्या कबलं नाही का? डोकं फुटलं पाय चांगले ना.
अरे अरे बाबा रे, माझा डोकं फुटला म्हणते. हो नाही फुटला, एकही रकत नाही लागला, नाही फुटला, नाही नाही.
नाही फुटला हो, नाही फुटला नाही बेवड्या.
हा
पाहिलं तुझी हे टिल्लू आणलास ना घरात? इले आणलास नाही घरामध्ये का?
हा कोण आणलं रे? कोण आणला माझ्या घरामध्ये? कोण आणला माझ्या घरामध्ये? हा कोण आणला आहे? म्हणजे का तुम्हाला का माझा घर म्हणजे का कसला काही वाटते का रे? हा माझ्या घरामध्ये आहे पिल्लू चाललं आणून फेकता. हा समजत आहे लोक.
ती तुझी नाही का?
नाही हो माझे नव्हे, नाही नाही माझे नाही हो
नाही नाही आणलास? ए, तुझ्या घरात कोण लोक आणून टाकतील का?
बाबा. आपले लोक म्हणजे आपले दुश्मन कमी आहेत का?
हो, एवढे तुझे दुश्मनच होत का?
अरे बापा, आपण राजकारणी माणसं पडतो, आपल्या विरोधी पक्षीवाले आपल्यासोबत काही करू शकतात. आज टिल्लू आणू शकतात, उद्या बिल्लू आणू शकतात, उद्या काही आणू शकतात, उद्या काही आणू शकतात.
हो, मोठा राजकारणी आहेस ना तू.
बाबा
तुझ्यासाठी टिल्लू बिल्लू कसे ना आणून देतील तर?
तुला ह्याच तर गोष्टी नाही समजत टिल्लू बिल्लूच्या. हो तुला त्याची ट्युशन लावावं लागते.
हा तुझा नव्हे का खरंच?
आणि होय म्हणतो ना, माझा नव्हे. पाय काय असं होऊ शकते चंद्र पाय, एखादा आपला वैरी दुश्मन आला असेल ना, हा तुझा झाडू येतो पडला असेल, हा झाडू घेतला त्यानं, हा आणि हा बिलूचा पिला येतो टाकला, हा आणि मग तू झाडासाठी हा झाडू हातात घेतलीस, अशी झाडत होतीस, झाडता झाडता हा बुदुकला पडला असेल.
पडला हो का? असं होऊ शकते नाही का?
हो माझा नव्हे तो.
तुझा नव्हे ना?
नाही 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 नाही.
तर दे ना, मी पिऊन टाकतो.
हा अरे बाबा का करतेस ना, का करून राहिलीस?
तुझा नव्हे तर का करायचं? मी पिऊन टाकतो तुझा नव्हे तर.
अरे सोपते का तुला सरपंच बाईने का म्हणतील तुला?
खाऊन नाही सोबत तुला सोबते ना, मला नाही सोबत.
अव तुला पदावरून खारीज करतील ना, नाही प्यावा.
करू देत ना खारीच केले तर.
नाही बेकार आहे तो, तुमच्यासाठी नाही आहे.
पिऊन
अरे ए, ए, चंद्रे चंद्रे, माझी का बदनामी करतेस का? का म्हणतील लोक, का म्हणतील लोक या माणसाची बाई म्हणतील, पेई आहे म्हणतील.
बदनामी
तसं नाही करावा. नो महिलाओं के लिए, फक्त पुरुषों के लिए.
तू पेवटास नड्याकडे ती चांगला
नाही प्यावा चंद्र, आज काहून तर का वेगळंच वातावरण लागते ना.
का
हो, बरमचलं असेल का?
मलाच माहिती.
हा नाही, थंडी कमीच आहे. आमच्या इकडे तिकडे गेलो तर मस्त गारा पडल्या होत्या.
मला विचारू
तू काहून एवढ्या ताव खातेस ना? झाला ना दारूचा विषय संपला, आता थोडीशी बोलत जा ना प्रेमानं.
जशी मी काय प्रेमाने बोलू, चांगला दारू पिला नड्याकडे मी काय बोलू?
काहून तर हा
दारूवाले बोलतो तर
का बंदही केलो तरी का बोलच नाही होतो?
नाही बोल मी तुझ्यासोबत नाही बोला, नाही बोला, नाही बोला.
हा? नाही बोलत का? काय बोला काय मग तू असेल तर मी आहे.
पाहिलं हो तू असेल पण मी आहे.
हो, तू असेल तर मी आहे. हो, सांगतो तुला. काय मी काय कमी असेल आणि माझ्यासोबत का कामच नाही पडेल का तुला?
तुझ्या संग मला कोणता काम आहे?
असं का? आणि घरात सगळा पेटला तिथे बाहेरून कोण आणून देते? कोण आणून देते सांग ना.
बाहेरून आणून देत, घरामध्ये रांधून कोण देते?
हा?
टपलाला खावाले
हो, रांधतेस ना, रांधतेस. हा, पण माझ्या पहिले त्या खाण्याचं उद्घाटन तू करतेस ना. हे एवढे सण तेव्हारे जाते, कढई मांडतेस, त्या कढईमध्ये हात टाकू टाकू तर खातेस चांगले. हो,
खाई नाही तर का करीन? तुझ्या कमायचा
मग माझ्या कमायचा नाही कोणाचा कमायचा? हो, ती सांगतेस. तू सीधा सीधा म्हण ना बोलायचा नाही म्हणून काय झगडा करतेस?
तुझ्यासोबत नाहीच बोलत आहे ना तसंही मला
आता मलाही बोलायचा नाही तुझ्यासोबत. हो, असं रस्त्यानं गेलो तरी सगळे बोलतात माझ्या.
खेटून लात मारून भडणारी नाही तर तिथं
मी खेटत नाही हो, कोण खेटते तर तुले. हो, झाला माझे कपडे खराब आहेत म्हणून का मी खेटायला येतो?
हो तिकडे
हा, तो काय टरक आलाय? ए भाऊ, अरे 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 अरे, का मारतेस का? मारतेस का आता?
त्या दिवशी त्या दिवशी कसं मारू? त्या दिवशी
आता का बदला घेतेस का आता?
नाही, मी काय म्हणतो,
नको ना.
नाही मी काय म्हणतो पाटील,
का म्हणते थांब ना का, पहिले मारायला धावतेस मग पाटील म्हणतेस.
नाही मी तर
आणि पाटील लोक म्हणून मला सरपंच म्हणत जा.
बरं सरपंच साहेब, हा काचा फुगारा हो नाही किती दिवसापासून हो
हा नमस्कार. तिला विचार ना का? नाही ते चांगले सांगते, रंगव रंगव चांगले हो, ते लाव लाव सांगते. तिला विचार
चांगला फुगारा तर धरला नाही ना?
विचार ना का, मस्त सांगते ना.
हो का?
तसं आहे तुमच्यासोबत पटतेच.
त्या दिवशी चांगला मारला याने, असा ढगला ललवतो एकामेकाला खुंडला पाहते.
आणि कशी बसली मोह ते लावानी, सादरी बसताय नसेल.
काही साजरी बसली माझी मर्जी.
तुला कोण का म्हणला?
तुला कोण का म्हणलं?
लवकर विचार ना का, तू रांगू रांगू पाहतेस तर पाहिलासच नसशील.
मॅडम काय किती दिवस झाले म्हणतो.
हा ओय बयार माणसा, ते का गरोदर आहे का का तिने किती दिवस झाले म्हणून विचारते? हा
असा नवल सरपंच साहेब, तुमच्या लग्नाला किती दिवस झाले काय दिसून नाही राहिला असं म्हणत होतो.
हा लग्नाले किती दिवस?
हा
हो लग्नाला पुष्कळ दिवस झाले ना, पण तिला विचार ना एवढे दिवस झाले लग्नाला एक तरी पोरगा बारगा आहे का म्हणून सांग ना तिला, सांग ना.
कसे होतील तुले पोरं? कसे होतील तुले पोरं?
का का
तुझा दिवसभर ढोसणार ढोसणार, रातभर झोपणार झोपणार, तुले पोरं कसे होतील?
का का साहेब कसे होतील मला पोरं?
हो तुले पोरं होतील.
सांगा ना, माणसाला पोरं होताना पाहिलं का?
माझ्या सरपंच साहेब, मी काय बायको का नाही, बायको का बायको का पोरा नाही करू शकता म्हणते.
हे मग सरपंच झाले मग मग कसे? हा अजी पण मला एक सांगा, मला पोरं नाव मला माहित हा, पण मी सरकारच्या नियमाचं पालन करत होतो हा, म्हणून मला काही तो हे नाही झाला.
ना. हा हा हा
म्हणजे सरकारचा नियम निघाला होता तर सोशल लेनदेन ठेवा म्हणून.
अरे सोशल डिस्टन्स नोय सरपंच साहेब, तो सोशल डिस्टन्स हो.
हा हा तोच तोच म्हणून मी त्या नियमाचं पालन करत होतो. म्हणून मी काही जवळजवळ गेलो ना आम्ही आम्हाला पोरं बारं काय झालं तर का त्याच्यात का माझा दोष आहे का?
हा
माझा दोष आहे मग काय?
का माझा दोष आहे का?
माझा आहे का?
हो तुझा आहे
हो तिकडं.
अरे पण मी काय म्हणतो पाटील साहेब, बायको ठेवता का जी अशी?
का
तुमच्या जागेवर मी राहिलो असतो का नाही, झिलप्या का आणलो असतो, अशी येऊ येऊ पडते.
साहेब?
हा
मंदा मंदा तुमच्यासोबत बोलतो का नाही म्हणून इज्जत राखलो, नाही तर इच्छा
पानाजी पा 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 तर घ्या घ्या.
का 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 तुझं का म्हणणं आहे?
का हा का म्हणणं काय असं का?
मारशील का तू मला?
हा का म्हणलीस का मला?
का म्हणली?
मला बाबूसाहेबांनी सांगितलं का म्हणलीस का?
का म्हणलं तुला बेवड्या?
हा का म्हणलीस तू? बेहुया नको
मॅडम मॅडम मी काय म्हणतो, काहोजी हा नवरा असा नवरा ठेवता, तुमच्या जागेवर मी राहिलो असतो का नाही, याची चांगली लंबी करतो तो.
असं. हा
हो असा नवरा ठेवतो का? याची चांगली लंबी दुकानदारी करताना इकडे ये ना तू, तिकडे कोणा गोष्ट.
का दुकान पावाचे आहे का?
हो नाही, तुझी दुकानदारी लंबीच करू देत.
दुकान पावाचे आहे का?
नाही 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 नाही.
अरे ती मानसा दादा सरपंच साहेब,
मदत आल्या म्हणून वाचले, नाही तर इच्छा काय खरी नाही.
तुमच्या मधात येऊन माझाच लाच झाला.
हा हा
मी काय म्हणतो इकडे सरपंच मॅडम, इकडे मी काय म्हणतो, ह्या तुमच्या अशा या कारणामुळे आज किती तुमची नुकसान झाली हे तुम्हाला माहित आहे का?
हा कोणत्या जी कोणत्या कारणामुळे?
आजी या दारूच्या व्यसनामुळे आज पंधरा वर्षाचा जमाना झाला तुमचा लग्न झाला, पण घरामध्ये अजून नाही आला.
झाले का पोरा बारा?
नाही.
मग वाईट वाटते का नाही वाटत? म्हणजे तुमच्या बरोबर या गावचे पोरं त्याला तीन तीन दोन दोन पोरं झाले आणि तुम्हाला काही नाही. अजी या दारूच्या व्यसनामुळे माणसाच्या आतड्या खराब होतात, माणसाच्या किडन्या खराब होतात. कोणत्या दिवशी असे रस्त्याना नालीमध्ये पडून राहतात आणि सरपंच बाई पाहत असतील तर काय वाटतं सर तुम्हाला? वाईट वाटायला पाहिजे या गोष्टी. आता मी आज सहा महिने तुमच्या गावामध्ये ग्रामसेवक राहिलो, आता माझी बदली झाली. मी म्हणलं चला आपल्या सरपंच साहेबांना दोन गोष्टी सांगून द्यावा, म्हणून मी इथपर्यंत आलो. आणि दुसरी गोष्ट एक, हा मॅडम आजपर्यंत मी होतो, मी चालवून घेतलो मॅडमला बरोबर, आमची मीटिंग सिटिंग बरोबर झाली. पण आता मॅडम कसं आहे तुम्हाला माहितच आहे, त्याच्यामुळे प्रत्येकच ग्रामसेवक आल्यानंतर त्यांना समजून घेईल याची गॅरंटी नाही. आला का लक्षात? म्हणून मी म्हणलं आता मॅडमला एक गिफ्ट देऊन द्यावा, म्हणून एक ग्रामपंचायतची पुस्तक आणलो, मॅडमला गिफ्ट देतो, त्याचं चांगलं वाचन करा आणि मग तुम्ही मॅडमला सांगा. या या पुस्तकामध्ये ग्रामपंचायतच्या सर्व अटी नियम सर्व लिहिलेले आहेत. मी नागपूरवरून घेऊन आलो हे पुस्तक. तर ही पुस्तक मॅडमला देतो, तुम्ही इथं अभ्यास करा आणि मॅडमला चांगला समजावून सांगा आणि आपला संसार सुखानं करा, ठीक आहे? आणि याच्यापासून जर दूर व्हाल तर तुमचा संसार सुखानं राहील, ठीक आहे मॅडम? ठीक आहे सरपंच साहेब.
साहेब मला माफ करा. तुम्ही तुम्ही आधीच भेटायला पाहिजे होते की आजपर्यंत तुम्ही माझी अशी दशा झाली नसती, मी या दारूच्या आहारी गेलो नसतो आणि बायकोसोबत असं भांडलो नसतो.
बरं येतो मग सरपंच साहेब.
या साहेब. चंद्र, माफ कर ग मला. मी मी तुझी शपथ घेऊन सांगतो, आजपासून ह्या दारूला स्पर्श देखील करणार नाही. होय, अजिबात नाही. आणि तुला सांगू, तू तू निरक्षर आहेस ना, मी तुला साक्षर करेन. होय, मी तुला एक एक अक्षर लिहायला वाचायला सगळं काही शिकवेन. होय, आणि तुझी शपथ घेऊन सांगतो,
आजपासून दारू
अजिबात बंद. होय, पण बघ आता आपण दारू पाणी बंदच म्हणजे बंदच. हा, पण आपण नव्यानं संसाराला सुरुवात करू. आपलं हे झगडं, रुसणं, भांडणं, फुगवणं हे सगळं सोडून देऊ आणि संसार जगताना कसं हसत खेळत जगायचं. हा, अजिबात भांडण तंटा करायचं नाही. हा, आपला सुखाने संसार चालत असताना तुला काय मिळेल ऐकायचं तुला? अगं रुसणं फुगणं संसारी ना चालायचं, अगं रुसणं फुगणं संसारी ना चालायचं, साजन कधी गोडी न बोलायचं, साजन कधी गोडी न बोलायचं. रुसलं फुगलं संसारी न चालायचं, रुसलं फुगलं संसारी न चालायचं. साजन कधी गोडी न बोलायचं, साजन कधी गोडी न बोलायचं. धनी मी मोठ्या घरचा, तुला ग कसला तोटा, गाय आणि वासरांनी दारी भरलाय ग कोठा. धनी मी मोठ्या घरचा, तुला ग कसला तोटा, गाय आणि वासरांनी घरी भरलाय ग कोठा. अर्जुन का नावा नवरी वाणी लाजायचं, अर्जुन का नावा नवरी वाणी लाजायचं. साजन कधी गोडी न बोलायचं, साजन कधी गोडी न बोलायचं. ला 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 ला.